Borstej Aditi, original and genuine agro machinery since nineteen ninety one. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B एकशे सत्याऐंशी, श्री समर्थ सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, चारशे बावीस दोनशे नऊ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क त्र्याहत्तर पाचशे दहा एकशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव सहाशे सात एकावन्न दोनशे बावीस, त्र्याऐंशी आठशे आठ एकावन्न दोनशे बावीस.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अ, उद्या दिनांक छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी या अनुषंगाने मिरज शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम, तसेच अ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही आज मिरज शहर पोलीस स्टेशन अंतर्गत पथसंचलन राबवण्यात आले. सदरचं पथसंचलन हे मिरज शहरातील विविध भागामध्ये राबवण्यात आलेले आहे. त्या पथसंचलनामध्ये आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक किरण रासकर, अ, पोलीस उपनिरीक्षक जाधव, तसेच पोलीस मिरज शहर पोलीस ठाण्याकडील सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, तसेच या ठिकाणी बंदोबस्त कामी उपलब्ध झालेले सर्व होमगार्ड, तसेच I R B platoon Shri P S I Shinde यांच्यासह त्यांचे सव्वीस पोलीस कर्मचारी सर्व सहभागी झालेले आहेत. आणि उद्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी जी साजरी होणारी शिवजयंती आहे, या शिवजयंतीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता हे सर्व पथसंचलन आयोजित करण्यात आलेले होते. धन्यवाद.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहीत आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम. भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव शहाण्णव चौसष्ट.